संसार अर्ध्यात आलाय, लेकरू एवढं मोठं झालंय तरी विचार भावना आहेतच म्हणत काय आहे का?
नाही ग.
त्याचं काय असलं तर तिला घरात घेऊन ये, मी काही नाही, मी सांभाळून राहील. मला एक लेकरू झालेलं आहे, तुमचं तुम्ही बघा.
हा बोलणार आहे. काय नाही बाबा, आलेलो आहे शेतामध्ये. हा जरा कोथिंबीरमध्ये गवत उगलं होतं ते काढायला आलतो. नाही एकटाच आलेलो आहे. हा ती येऊ राहिली मागून, गचा आवरायचं राहिलं होतं ना. कुठे आता? काय राव, लग्न केलंस बोलिलं नाही, मजा भाऊ लव्ह मॅरेज केलंस. हे आमचं कसलं नशीब रे लव्ह मॅरेजचं. हे आता मस्त होतं त्या काळात, पण आता करतो काय, नव्हतं आपल्या नशिबात ते काय. नाही हे आहे आता तशी चांगली. काय काय करतो आता? आता काय आता पडली नशिबात येडी बागडी झालं गेलं काय म्हणते ते गंगे गंगेला नालं त्यातली गत.
हा का? आईला मग तिला सोडून द्यायचं म्हणले, मग मला हिच्या संग भांडणं करावं लागते ना. म्हणजे अजून तिच्या मनात आहे, म्हणजे अजून माझ्या संग लग्न करू शकते ती. आईला मग मला हिच्या संग भांडणं करावं लागते ना. तिच्या संग भांडणं करून मला काहीतरी करावं लागेल. हा ना, मी काहीतरी कुरापतीच काढतो बरं का.
नाही रे, पण तशी ती अं, लय चांगली आहे रे माझी बायको. मग तिच्या मनात असते मग मला काहीतरी करावं लागेल. शेवटी प्रेम ते प्रेम आहे रे, लव ते लव आहे. मग मला संग काहीतरी कुरापत काढून भांडणं करावं लागते ना शेवटी. काय तशी चांगली पण आहे ती, पण करावं काय काहीच काय. हा ना, पाहतो मी काहीतरी कुरापत काढतो. हा ना.
कोणासोबत भांडण करायचं? कोण आहे?
अरे काय नाही, ते मित्राचा फोन आहे. काय बघ, कधी आली तू? आले ताण लागली मला. बस.
एवढं घरून आवरून आले, तुम्हाला पाणी बिनी घेऊन आले, पण तुम्हाला कुणाच फोन होता आता? कुणासोबत भांडणं करत चालले?
कोण नाही रे ते मित्र आहे ते.
काय कुरापत काढायची, काय भांडणं करायचे, काय काय नेमकं काय?
काय नाही ते एक मित्र आहे, मित्राचा मित्र आहे.
हम्म.
ते जरा बायको येड्यावानी करते.
जरा असं व्यवस्थित बोल ना, रिलॅक्स. घाबरलो नाही बोलत का मग?
नाही घाबरलं नाही रे मी.
मग
बस ना खाली, रिलॅक्स बोलतो.
एवढं गवत पिलं काय?
हा ना.
चांगलं बोलत आहे तुमच्यासोबत आता. एवढं काय झालं असं घाबरायला? बरं घाबरलं नाही बोलायला लागलास.
अगं बस काय नाही, काय नाही का ते मित्राचा मित्र आहे. ते दोघा नवरा बायको, ते दोघा नवरा बायकोचे भांडणं झाले बरं का.
असं कोणता मित्र आहे? मग तुम्हाला काय कुरापत काढायची होती त्यांच्या भांडणात?
त्यांचं काय कुरापत नाही का, ते सांगत होता मित्र ते.
खरं खरं सांगा, मी बरंच काही ऐकलेलं आहे. शांतपणा करू नका. लव ती लव, बिव ती बव, सगळं ऐकलं मी पलीकडे मागो बरं
बरंच काय म्हणजे तू सगळं ऐकलंय?
नाही का? मग अर्धा ऐकलंय का?
नाही मग ते आता मित्रच आहे, आपलं काय करायचं.
पाय काढा.
आता
हा, सांगा आता तुमच्या तोंडाने ऐकायचं. तुम्ही त्या मित्राला सांगत होता, पण आता मला सांगा तुम्ही काय बोललात.
आता तू ऐकलंच म्हणलेस, तू सांगायचं काय होय?
अहो लोक लेकराचा विचार करा, मा विचार करा काही.
अगं मी आपल्या विषयी म्हणतच नव्हतो मी.
तुम्ही मला तर असं एका क्षणाला वाटलं मला सोडून देतात का काय काय माहिती. एवढा अर्धा संसार संसार अर्ध्यात आलाय, लेकरू एवढं मोठं झालंय तरी विचार भावना आहेतच म्हणत काय आहे का नाही?
आता अवघड झालं बघ. नाही ग.
माझ्या तर परनशिबाचं वाटोळच झालं मग.
अगं सोनाली, तू तू कन्फ्युजन होतीस ग. मी तुझ्या विषयी नाही- आपल्या विषयी नव्हतो बोलत मी, ते मित्राविषयी बोलत होतो.
कन्फ्युजन म्हणजे तुम्ही त्यांना साफ साफ म्हणत, मग कोणाविषयी बोलतात तुम्ही? नाटकं करू नका, मी सगळं ऐकलंय. आजूक पण गोडीत सांगते, गोडीत बोला.
काय काय ऐकलंस तू सांग बरं.
तसं काय असलं तर तिला घरात घेऊन ये, मी काही नाही, मी सांभाळून राहील. मला एक लेकरू झालेलं आहे, तुमचं तुम्ही बघा. पण काय असं भांडणं बिंडणं करू नका, मला ते आवडत नाही. मग माझ्या आई बापाला पण नाही आवडत असलं भांडणं बिंडणं.
नाही ग सोनाली, मित्र सोडून कसं काय तू दुसरं लग्न करेन मी?
मग काय चाललं होतं तुमचं?
आणि सोनाली ऐक ना,
माझ्यासोबत नका बोलू,
ऐक मी मी सांगतो खरं खरं, मी तर आपल्या विषयीच बोललो होतो, पण मी आहे का आता मित्र आहे, मित्र मित्र संग मित्रासारखं बोलावंच लागतं.
डायरेक्ट भांडायचं.
अरे मग ते आता त्याच्या हा बायकोपासून फोन केला तर त्यांनी लव्ह मॅरेज केलेलं आहे, तो शालिंग मारत होता माझ्या देखत. मग मी थोडा मी असं माग माग माघारपणा कसं घेणार ग? मग मी पण बोलून गेलो त्या भावनेत, म्हणजे मुद्दाम बोलून गेलो. मी काय तसं करणार आहे का? आणि करायचं असतं इथून मागं मी केलं नसतं का? हा आपलं एवढं मोठं तीन वर्षाचं लेकरू झालंय.
मला माहिती तुम्ही करणार नाही तर.
ऐक ऐक, तर तुला कसं सांभाळू सांगू मी? तुला वाटतं का मी तसं करू शकतो?
नाही वाटत, पण आता मित्राचा फोन आला.
आपण मित्र फोन आला, मित्राचं मित्रासारखं बोलावंच लागतं. मी त्याच्यापेक्षा माघारपणा कसं घेईन बरं? हा माघारपणा घेतला असता म्हणलं असता बघा हसले असते मला तिथे सगळे, त्याची बायकून ते सगळे हसले असते मला. मग मी असं त्याच्यापेक्षा कडकपणात म्हणलं मग मी हाय तयार म्हणून मी तसं करीन होय. तुला असं वाटतं का? नाही काय मग रडू नको नाही का? अय अय सोनाली, आता अवघड झालं बाबा, आता आता कसं करू?